हॅलो मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मैत्रिणींनो, तर बघू शकता खूप साड्या मी तुम्हाला दाखवत आहे. ह्या सगळ्या साड्या मला फाॅल पिको करायच्या आहेत आजची रात्र जागून, कारण संक्रांतीच्या ह्या सगळ्या साड्या आलेल्या आहेत आणि त्यातीलच एक साडी मी तुम्हाला फाॅल पिको कशी करायची ते दाखवणार आहे. तर बघा, माझा अंगठा खूप असा सुजलेला आहे, कारण तिथे ना मला सुईसुद्धा लागलेली आहे, त्याच्यामुळे मी अंगठ्याला चिकट टेप लावून घेतलेला आहे. तर ह्या सगळ्या साड्या बघितलेल्या असतील तुम्ही. तर यातली एक जी साडी आहे आत्ता तुम्हाला दिसते मेहंदी कलरची, ती साडी काठपदर आहे आणि त्या साडीला फाॅल पिको कसा करायचा ते मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर मी फॉल घेतलेला आहे मेहंदी कलरचा आणि तो फॉल जो आहे तो पंधरा ते वीस मिनिटं भिजत ठेवायचा. कोणताही फॉल असू द्या मैत्रिणींनो, भिजत ठेवायचा आणि नंतर सुकून त्याला इस्त्री करून घ्यायचंय. कारण का माहिती का, जी फॉलची रुंदी असते की नाही ती कमी होत असते. जर तुम्ही फॉल धुवून नाही लावला तर साडी धुतल्या गेली तर नंतर इथे घोळ पडू शकतो, त्यामुळे आपल्याला फॉल भिजून नंतर इस्त्री करून लावायचा असतो. ठीक आहे, तर इस्त्री करून घेतलेला आहे फॉल. आता आपण मशीनवर जाऊया. तर फॉल पिकोच्या मशीनवरती मी आता आलेली आहे. तर इथे दाबाची जरा थोडीशी माहिती देते मी. तर बघा, हा जो दाब आहे हा आपला पिकोचा दाब आहे. कधी पण तुम्ही ओढणीला करा किंवा साडीला करा, त्यावेळेस आपल्याला हा पिकोचा दाब यूज करायचा असतो आणि हा या फॉलचा. तर ज्यावेळेस आपण एम्ब्रॉयडरी आणि फॉल लावतो त्यावेळेस आपल्याला हा फॉलचा दाब यूज करायचा आहे. ही आहे बॉबिन. तर आता मी ही बॉबिन भरून घेतलेली आहे. नेहमीसारखीच ही आपण बॉबिन भरायची असते. तर आता हे बघा, अशा पद्धतीने इकडे दोरा ठेवायचा समोर आणि याच्यामध्ये अडकून घ्यायचा. तर खूप छान असा अडकलेला आहे आणि आता दोरा जो आहे असा ओढायचा आहे. तर बघा, असा अडकत अडकत येत आहे दोरा, बरोबर. तर असा दोरा आला नाही पाहिजे बरं का, कारण एकसारखा छान असा दोरा आला पाहिजे वरती बॉबिनमधून. तर बघा आता छान आलेला आहे. ठीक आहे, आता परत एकदा दाखवते मी. बॉबिनचा जो दोरा आहे ना तो आपल्याला एका साईडला ठेवायचा आहे. आता हे पहा, बॉबिन मी बाहेर काढलेली आहे. तर या साईडला असा दोरा ठेवायचा आणि याच्यामध्ये आपल्याला ही बॉबिन टाकायची आणि नंतर अशी दोरा त्या बॉबिनमध्ये गुंतून घ्यायचा. आणि ही बॉबिन जी आहे, आपण नेहमी जे शिल शिलाईची मशीन असते ना त्यावेळेस आपण साईडनी बॉबिन लावत असतो, तर ह्या मशीनला तसं नाही आहे. आता मी तुम्हाला खाली बॉबिन कशी लावायची ते पण दाखवते. तर बघा, इथं आपण आलेलो आहे कॅमेरा घेऊन. तर बघा, समोरून असते, जसं आपण मशीनकडे तोंड करून बसतो त्याच पद्धतीने आपल्याला ना ही बॉबिन समोरून लावायची असते बीडिंगची मशीन म्हणजे फॉल पिकोच्या मशीनला. तर बघा, इथे मी बॉबिन बसवलेली आहे, बॉबिन केस सुद्धा. त्यानंतर बघा, आता मी इथं पिको करायचं आहे, तर आपल्याला हा पिकोचा दाब लावायचा आहे. फॉलचा बाजूला ठेवलाय मी. आणि सुई जी आहे सोळा सतरा नंबरची घ्यायची आहे मैत्रिणींनो इथे फॉल पिकोच्या मशीनला. आणि सुईचं जे छिद्र असतं की नाही आपण दोरा ओवतो ते आपल्याला समोरूनच ठेवायचं आहे. काय कधी पण समोरून सुई लावायची, हां, म्हणजे सुईचं बीळ आहे असं समोर पाहिजे, आपण जसं बसतो त्या पद्धतीने हे बीळ असतं सुईचं, आडवं नसतं नेहमीच्या मशीनसारखं. तर मी पिकोचा दाब लावलेला आहे, आता दोरा ओवून घेते. तर बघा, असा इथे दोन प्लेट आहे, त्या दोन प्लेटमधून अडकून घ्यायचा. अगोदर फर्स्ट टायमिंगवरती अडकवायचा, नंतर या दोन प्लेटमध्ये अडकवायचा, त्यानंतर इथून असा घ्यायचा आणि नंतर वरच्या याच्यामध्ये अडकून घ्यायचा. तर इथे एक स्प्रिंग असते, त्या स्प्रिंगने काय होतं, दोरा इकडे तिकडे जात नाहीये म्हणून ना माझी ती स्प्रिंग तुटलेली आहे. तर मी तुम्हाला इथे वरून अडकून नंतर या रिंगमध्ये अडकून घेतलेला आहे. हे बघा, असा इथून परत इथे वरी घेतला आणि इथे अडकून आता सुईमध्ये, आता सुईमध्ये काय करायचं आपल्याला पुढच्या साईडने ओवायचं आणि पाठीमागे काढायचं आहे. काय जसं सुईचं आपण छिद्र असेल ना त्या पद्धतीने सुईचं छिद्र आडवं नसतं तर आपल्या समोर असतं, तर पुढून दोरा ओवायचा आणि पाठीमागून काढायचा आणि खालचा पण दोरा नेहमीसारखा वरती काढून घ्यायचा, दोन्ही दोरे पाठीमागे ठेवायचे. आणि आता ही सेटिंग बघायचंय. तर बघा पिको आणि फॉलच्या वेळेस काय करायचं, हे दोन्ही सेटिंग आपल्याला आहे ना तीन आणि चारच्याच मध्ये ठेवायचंय बरं का. आता आपण पिकोला सुरुवात करूया. तर पिकोला सुरुवात करायच्या अगोदर बघा एक साईड सरळ करून घेतली होती, म्हणजे साडी सरळ कट करून घेतली आणि पाव इंच दुमडलंय मी आणि तेच दुमडत दुमडत आपल्याला शेवटपर्यंत यायचंय. आता हा जो मागील दोरा होता तो मी बोटामध्ये गुंडाळून घेते, म्हणजे आतमध्ये खेचल्या जाणार नाहीये. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला पाठीमागच्या हाताने पाठीमागे सावकाश खेचायची जो साडी थोडी थोडी धरून आणि पुढच्या हाताने आपल्याला काय करायचंय, पाव पाव इंच वरती असं दुमड टाकायची, म्हणजे आपोआप जो आपला पिकोचा दाब असतो त्याच्यामध्ये ना तो जो आपण पाव इंच, आता इथे कॅमेऱ्यामध्ये दिसत नाहीये तुम्हाला, पाव इंच मी वरती उचललेलं आहे. मी पाठीमागे एक व्हिडिओ सोडला होता त्यामध्ये असं पाव इंच वरती उचललं होतं, म्हणजे काय होतं त्या दाबामध्ये व्यवस्थित असं कपडा घडी पडत असतो आणि पिको बारीक येत असतो. तर बघा पिको खूप सुंदर आलेला आहे. आता जे आपण थोडंसं सोडून कधी पण फर्स्ट टायमिंगपासून पिको करायचा नसतो बरं का, काय होतं दोरा गुंतल्या जातो. त्यानंतर बघा जे दोन ते अडीच इंच आपण फर्स्ट टायमिंगला सोडलं होतं ना ते नंतर करून घ्यायचं आहे पिको. तर बघा इथे पण मी पिको करून घेतलेला आहे. ठीक आहे, आता इथे थोडासा दोरा अडकला होता, मग त्यामुळे मी काय केले त्याच्यावरती परत एकदा पिको केलेला आहे. हे पहा खूप सुंदर पिको झालेला आहे. आता आपल्याला काय करायचंय, दाब चेंज करायचा आहे, कारण फॉल लावायचा आहे. तर आता फॉलला आपण सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो एक आपली जी हाताची इंत असते की नाही ती एक पूर्ण आणि परत अर्धी अशा पद्धतीने माप घ्यायचं फॉल लावण्यासाठी. हे बघा एक इंत आणि परत आपल्याला अर्ध लागणार आहे. तर अशा पद्धतीने मी हे इंतावरती माप घेतलंय दीड इंत आणि तिथून आपण काय करायचंय फॉल लावायला चालू करायचंय. तर बघा जे फॉलची उलटी बाजू आहे ती आपल्याला आतमध्ये टाकायची आणि फर्स्ट टायमिंगला काय करायचंय अर्धा इंच दुमडायचंय आणि इथं आपल्याला असं ठेवायचं दाबाखाली आणि इथून तिथून आपल्याला काय करायचंय, फॉलची शिलाई झिगझॅग असते ती आपल्याला इथं मारून घ्यायची आहे. झिगझॅग शिलाई असते इथं बरं का फॉलला. तर बघा खूप सुंदर आणि बारीक एकदम छान असा आपला फॉल इथं बसत आहे. आता पूर्ण फॉलला मी ही शिलाई मारून घेते. तर शिलाई होत आलेली आहे बरं का आपली झिगझॅग शिलाई इथे. आता एंडला पण काय करायचं आपल्याला अर्धा इंच आतमधल्या साईडला दुमडायचं आणि त्यावरतून आपल्याला ही झिगझॅग शिलाई घ्यायची आहे, म्हणजे आपला फॉल सुद्धा इथं बसून रेडी आहे. तर बघा इथं आता हे पहा, हा अर्धा इंच मी आतल्या बाजूला दुमडते, हे पहा असं, ठीक आहे, आणि त्यावरती शिलाई घेते. तर बघा फॉल सुद्धा इथं खूप सुंदर आपला बसलेला आहे. आता तुम्हाला मी ना सरळ करून दाखवते, हे खूप सुंदर आपला हा फॉल मॅच झालेला आहे इथे. हे पहा उलट्या साईडनी पण आणि आतल्या बाजूने पण तुम्ही फॉल बघितला असेल. आता आपल्याला इथं हात शिलाई करायची आहे. आता आपल्याला सुईमध्ये डबल दोरा ओवून घ्यायचा आहे मैत्रिणींनो, म्हणजे सिंगल वावायचा आणि आपल्याला डबल, तर भरपूर असा लांब घ्यायचा आहे हा दोरा डबलमध्ये आणि आपल्याला पाटावरती हात शिलाई करायची आहे. तुम्ही मशीनवरती बसून म्हणजे सॉरी मशीनवरती नाही मशीनच्या पाटावरती सुद्धा इथं हात शिलाई करू शकता. तर बघा जर तुमचा उजवा हात असेल तर तुम्ही जिथून आपण फॉल लावायला चालू केलं होतं तिथून हात शिलाई केलं तरी चालेल. का आता इथं माझं काय आहे, माझा हा कामाचा हात जो आहे तो डावा आहे, त्यामुळे मी जिथं आपला एंड झाला होता फॉल लावून तिथून मी हात शिलाईला चालू करणार आहे. तर फर्स्ट टायमिंग काय करायचं आपल्याला इथं एक दोन टाके टाकून घ्यायचे आहेत, म्हणजे कारण का इथं उसवणार नाहीत. तर दोन टाके मी इथं मारून घेते, म्हणजे आपला जो दोरा आहे तो पण तुटणार नाही, फॉल सुद्धा इथे उसवणार नाही. तर एकदम स्टार्टिंगला जिथे आपला फॉल एंड झाला होता एकदम एंडला तिथं आपल्याला हे टाके मारून घ्यायचे दोन, आणि तिथून पुढे आपल्याला आहे ना एकसारखे हात शिलाई करून घ्यायचे आहे पूर्ण फॉलला. आणि जी साडी आता मी पाटावरती ठेवलेली आहे, मांडी घालून बसले त्यावर पाट ठेवला आणि नंतर त्याच्यावरती साडी ठेवली. आता साडी ठेवली मैत्रिणींनो, इथं साडीचा गोळ होऊन द्यायचा नाही, साडी अशी शार्पमध्ये घ्यायची आहे आणि त्यावरती शार्पमध्ये हा फॉल ठेवायचा आहे आणि हात शिलाई करत राहायचा आहे. आणि हात शिलाईचे टाके जे आहेत ते आपल्याला काय करायचं आहे एकसारखे घ्यायचे आहेत. तर बघा इथपर्यंत माझा फॉल लावून झालेला आहे. आता असंच काय करायचं आपल्याला पूर्ण फॉलला हात शिलाई करायची आहे. आता तुम्हाला आहे ना मी टाके जे घेते की नाही ते सरळ बाजूने दाखवते, कारण सरळ बाजूला आहे ना छोटे छोटे जे दोरा आहे आपला मेहंदी कलरचा तो दिसून द्यायचा नाही. तर बघा इथे माझा दिसतोय का, हे बघा. तर अशा पद्धतीने आपल्याला हे हा टाका म्हणजे आपण सरळ बाजूने टाका घेणार आहोत, सुई गुंतून घेणार आहोत, तर ती सरळ बाजूला हात शिलाईमध्ये आलेला दोरा जो असतो ना टाक्यांचा तो दिसून द्यायचा नाही. अशा पद्धतीने आपल्याला आहे ना पूर्ण फॉलला हात शिलाई करून घ्यायची आहे.
तर पूर्ण फॉलला हात शिलाई म्हणजे आता अर्ध्यापर्यंत आलेली मी. तर तुम्ही असं मी इथं थोडंसं फास्ट केलं आहे, कारण बघा फास्ट म्हणजे एकदम सावकाशच दाखवते तसं तुम्हाला लक्षात येत असेल. तर बघा पूर्ण फॉलला आपली हात शिलाई होत आलेली आहे मैत्रिणींनो. आणि सरळ बाजूनी सुद्धा बघा टाके अजिबात दिसत नाहीत हात शिलाई केलेले. तर अशा पद्धतीने तुम्ही काय करायचं, हात शिलाईचे टाके घ्यायचे आहेत, म्हणजे सरळ बाजूला दोरा दिसून द्यायचा नाही. आता मी हे दोन तीन वेळा तेच तेच बोलले, कारण का तर साडीला पण खालच्या बॉर्डरवरती आपल्याला आहे ना हात शिलाईचे टाके दिसायला नको आहेत सरळ बाजूला, त्यामुळे मी तुम्हाला हे वारंवार सांगते हात शिलाई व्यवस्थित करायची. काय पूर्ण साडीला हात शिलाई दाखवते मी एकदम पूर्ण. तर मैत्रिणींनो खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने मी साडीला फाॅल पिको कसा करायचा हे तुम्हाला दाखवलेलं आहे. तर व्हिडिओला प्रत्येकीने लाईक करायचं आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि असे छान छान व्हिडिओ बघायचे आहेत. तर मैत्रिणींनो उद्या आहे संक्रांत, तर आज मी तुम्हाला फर्स्ट टायमिंगला साड्या दाखवल्या होत्या, तर तेवढ्या साड्या मला इथे फाॅल पिको करायच्या आहेत. बघा किती लोड आहे, तर जवळजवळ मला बारा ते एक दीड वाजणार आहे ह्या साड्या फाॅल पिको करायला. दिवसभर ब्लाऊज शिवले आणि रात्रीचे साड्या फाॅल पिको करायच्या आहेत. तर बघा इथे पण माझे धागे जे आहेत ते सरळ बाजूला दिसत नाहीत, थोडंसं मी फास्ट दाखवलं होतं. तर मैत्रिणींनो तुम्ही अशा पद्धतीने साडी फाॅल पिको करा, तुमचा स्वतःचा बिझनेस वाढवा. साडी फाॅल पिकोला आता बाहेर आपली साठ ते सत्तर रुपये घेतात, तुम्ही स्वतः हा बिझनेस करा आणि एकदा का बिझनेस चालू केला तर तुम्ही दिवसाला ना दोन ते तीन हजार रुपये सहज म्हणजे सहज कमवू शकता बिनधास्त. तुम्ही हा व्हिडिओ कंप्लीट बघितला ना तर तुम्हाला हे काम नक्कीच येणार आहे, साडीला फाॅल पिको कसा करायचा. ठीक आहे, येणार म्हणजे येणार, कारण याच्यावरती एक माझा व्हिडिओ पहिला खूप म्हणजे खूप व्हायरल झालेला आहे, त्यावर भरपूर ताईंनी सांगितले की ताई आम्हाला फाॅल पिको करायला यायला लागलेला आहे आणि आता आम्ही बाहेरच्या सुद्धा साड्या घेत आहोत. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने साडी फाॅल पिको करा आणि स्वतःच्या पण करा आणि कस्टमरच्या पण करायला शिका. चला तर हात शिलाई आपली झालेली आहे. तर बघू शकता खूप सुंदर आपले हे टाके आलेले आहेत आणि एकदम फिनिशिंगमध्ये हा फॉल आपला अटॅच म्हणजे पूर्ण व्यवस्थित असा बसलेला आहे. तर अशा पद्धतीने मी ना ह्या सगळ्या साड्या ज्या तुम्हाला अगोदर दाखवल्या तेवढ्या साड्या मी फाॅल पिको करून घेणार आहे. आजची रात्र आपली या कामामध्येच आहे. चला तर व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की एक कमेंट्स करून सांगा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त खा मस्त राहा. पूर्ण व्हिडिओ बघितला तुम्ही, तुम्हा सर्वांची मी खूप खूप आभारी आहे. असाच प्रेम आणि सपोर्ट माझ्यावरती तुमचा राहू द्या. पूर्ण व्हिडिओ बघितला, धन्यवाद.